Smart AJ news solapurमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील रोज नवनवीन बातम्यांसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
Smart AJ news solapurमध्ये आपलं स्वागत आहे. नांदणीचे श्रीमंत माळाप्पा डोमनाळे औराद पंचायत समिती गणातून सर्वसाधारण जागेसाठी इच्छुक उमेदवार. नांदणी येथील श्रीमंत माळाप्पा डोमनाळे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून जिल्हा परिषद सोलापूर व पंचायत समिती दक्षिण सोलापूर येथे गोरगरीब, अपंग, विधवा, ज्येष्ठ नागरिक तसेच विद्यार्थ्यांची विविध कागदपत्रांशी संबंधित कामे निस्वार्थ भावाने केली आहेत. समाजातील सर्वसामान्यांना प्रशासनाशी जोडून देण्यासाठी त्यांनी सातत्याने मेहनत घेतली आहे. मागील निवडणुकीत श्रीमंत डोमनाळे यांना एक हजार छत्तीस मते मिळाली होती, ज्यातून जनतेचा भरवसा स्पष्ट दिसून येतो. सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे दक्षिण सोलापूर विधानसभा कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. आगामी निवडणुकीत ते औराद पंचायत समिती गणातून सर्वसाधारण जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्याकडून इच्छुक उमेदवार आहेत.
नमस्कार, मी श्रीमंत माळप्पा डोमनाळे, राहणार नांदणी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी मागील पंधरा ते वीस वर्षापासून जिल्हा परिषद पंचायत समिती येथून सर्वसामान्यांचे, गोरगरिबांचे विविध योजनेचे काम मी करून दिलो. संजय गांधी योजनेचे, श्रावणबाळ वयस्कर, अपंग योजनेत हजारो लोकांना मी लाभ मिळवून दिले. मला पंधरा वर्षाच्या कामाचे अनुभव असल्याने मी येणाऱ्या पंचायत समिती औराद सर्वसाधारण जागेवरून निवडणूक लढवून इच्छित असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाकडून मी निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. तरी आपण अनुभवी उमेदवारांना निवडून द्यावे ही माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.